News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नवनागापूर येथील हॉटेल राज रेजन्सी जवळ हातात लोखंडी धारधार कोयता घेऊन करण सुंदर शिंदे आणि विशाल दीपक कापरे, दोघे राहणार नवनागापूर, हे मोठमोठ्याने आरडाओरडा करून दहशत निर्माण करत होते. यावरून एमआयडीसी पोलीस स्टेशन पथक सदर ठिकाणी जाऊन दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून एक लोखंडी धारधार कोयता जप्त करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध सचिन नागरे यांनी गुन्हा दाखल केलाय. सदरचे आरोपी हे सराईत असून यांच्यावर याआधी देखील विविध गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले, नगर ग्रामीण विभाग ahmednagar यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी माणिक बी चौधरी यांच्यासह मनोज मोंढे, नंदकिशोर सांगळे, गणेश चौधरी, राजू सुद्रिक, सुनील आषाढ, महेश बोरुडे, विष्णू भागवत, किशोर जाधव दहिफळे, उमेश शेरकर, सचिन नांगरे, राहुल गुंड यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 घडामोडी.